पीएचडी सारख्या शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. यामध्ये अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याबाबत त्यांनी समस्त पीएचडी धारक व संशोधक यांची व समस्त महाराष्ट्र राज्याची माफी मागावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अजित पवार पवारसाहेब यांनी अ, विधानसभेमध्ये अ, सारथी फेलोशिप संदर्भात प्रश्न केला असता अ, सरळ सरळ अ, की पी एच डी करून का दिवे लावणार आहात का, असा हा उपासात्मक प्रश्न आणि अ, प्रश्नाचं उत्तर दिले. अ, खरंच हे फक्त एक अ, तात्पुरत्या स्वरूपात हे बोलणंच नव नव्हते, तर हे अ, महाराष्ट्रातील आणि देशातील अ, जे संशोधन करतात यांच्यावर हा केलेला हा एक अ, त्यांची हेटाळणी आणि त्यांना केलेला हा प्र प्रश्न होता. अ, खरंच पी एच डी करणे हे फरक फक्त डिग्रीच आहे का? काय अ, एखाद्या व्याख्यात बोल सहज बोलणे इतकं सोपं नाही आहे. पी एच डी हे आपण अ, नवीन अ, संशोधनाचं आहे, आपण से नवीन शोध लावतो आहे आणि देशाच्या विकासामध्ये अ, संशोधना सं संशोधकाची फार मोठी भूमिका आहे आणि दादांनी एक फेलोशिपला धरून किंवा शिष्यवृत्तीला धरून असं बोलणं हे हे योग्य नाही आहे. खरंच या गोष्टीसाठी मी अ, स्वतः पी एच डी संशोधक आहे. मी दादांची या संदर्भात अ, जाहीर निषेध करतो.